जाणू अपाल मारासाठी राखण पळती बारवाटी, पळता धाप लागली पोटी, सांगती गोष्टी दधी मुखा.
म्हणून ते राखणदार मार लागल्यानंतर मारा भेले भुके पळती. हे तर राखणदार आहे का? मार एवढा जबर दिला, खून कुठेच नाही, मुक्का मार म्हणायचं, हाडाचा चुराडा वरून चांगलं. आणि महाराज कोरोनापासून हेच झालं, माणसं चांगले हो पण गुडघे वाकले. कशामुळे? लसीचा झटका, बरोबर आहे की नाही? तसा चांदी खाऊन मार दिला, कुठेच जखम नाही, पण चाले भिले केले. माणसं म्हणले ना तणक्याने तण मणक्याने मणका गेला, पण एका तणका अजून गेला नाही. मग याचा तणका घालण्याकरता हाडाचा चुराडा केला, परत सुटले. त्यावेळेला दधिमुख नावाच्या वानराकडे गेले, त्राईमाम त्राईमाम, आम्हाला मारलं, आणि मारलं कोणी हे कुठं बघितलंय? असे असणारे ते राखणदार या वानराला असणाऱ्या अधिकाऱ्याला सांगू लागले.
पळवोनिया बनकर वनव आलोडी ती वानर, मधुप्रासिती अति मधुर, दिती वारंवार
नाथबाबांनी लिखाण केलं, वानरांनी या राखणदाराचा फराशा पाडला. माणसं म्हणतात ना, पाठीमागं लागलं उसरत पुरतच लागलं. रस्त्यात राखणदार पळून गेले, वानर महागारी आले, खाणं वेगळं आणि पिणं वेगळं. मधुवनाचा रस यांनी प्राशन केला म्हणजे पेले. मग पेले ना जे विष असणार, ज्या अंगामध्ये असणारी नशा चढावी, या नशेचे झाड होते नशेचे. आणि ते फळ जर एकदा खाल्लं, मला वाटतं अजून सुद्धा काही व्यसनीबाज लोक आहेत ना, यांच्याकडे तुम्ही जा, त्यांच्याकडे अजून काही त्या बोंड्या मिळत्या कशाच्या मला काही माहित नाही, पण गांजाच्या का काय म्हणतात, ते खाल्लं की नक्की नशा. तसं वानराने नशायुक्त फळाचं सेवन केलं. आता नशात येणाऱ्या माणसाला किती बी विचारा, अरे गावात सप्ताह आहे, इथं झुलणं बरोबर नसतं. ते म्हणला तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण मला जमतच नाही. ही नशा आहे. मग ही वानराची नशा अधिक वाढली. नाथबाबांनी लिखाण केलं.
प्रत्येक एक एक वंदन मधुप्रासिती द्रोण मात्र, मध्ये झुलती कपिंद्र वन समग्र व्यापोनी.
नाथबाबांनी लिखाण केलं, वानरांनी मधुवनामध्ये प्रवेश केल्यावर एक एक दुरण, मग दुरण आणले कुणी? भानगडे विज्ञानवाले महाराज काही विचारते, भानगड सांगायचे नाही. मला एक जण म्हणला रामकृष्ण हरी म्हणतात. म्हणलं हो, रामाचा बाप म्हणलं दशरथ, कृष्णाचा कोणता धर्म म्हणला दोन बापाचा आहे तो. मग ते म्हणला हरीचा बाप कोण? अवघड आहे का नाही? काय विचारते. तसं यांनी सांगितलं एक जणांनी, त्या वनात दुर्ण आणले कुठून? एक एक दुरण मधुरसाचं सेवन केलं. मग हे दुर्ण बनविले कुणी? जे राखणदार होते त्याचं काम. त्यांनी आपल्याला अन्न वस्त्र आणि निवारा हे साधन तयार केलं आणि त्या साधनाचा उपयोग या वानरांनी केला. नाथबाबांनी लिखाण केलं.
के रामे करी ती तरुवरी, एक बुडती एकाचे सिरी, एक लपती शाखांतरी, एक वृषागिनाचती.
सांगितलं मग कुणी कुणाच्या आशीर्वादाने? राम चिंतनाच्या योगाने. चिंतने चिंतन तद्रूपतः. रामाच्या या नावावर ज्याला उडता येत नव्हतं ते सुद्धा झाडावर उड्या घेऊ लागलं. कुणी झाडात लपलं तर कुणी शाखा म्हणजे फांद्यात लपलं. बरोबर आहे की नाही? काही झाडाच्या बुंद्याला धरू लागले तर काही वरी जाऊ लागले. आता ते वानर, ती वानर येत. आता माणसं जरी येड्यावानी करले तर माणसं म्हणे काय माकडासारख्या उड्या हाणायला. मग आपल्यात आणि त्याच्यात काय बदल आहे? ती एकही शेपटाचे तर आपण बिगर शेपटाचे. आपले घासलेले आणि त्यांचे अजून मजबूत आहे. त्यांच्यात आणि आपल्यात बदल नाही. नर आणि वानर एक उत्पत्ती नाथबाबा बोलतात.
एक निदती वृक्षमुळी, एक त्यांच्याच पूचतळी, घाली ती मदाची गुरळी, मद बिवाळी उन्मत.
म्हणून सांगितलं काही आपल्या खाद्याच्या साधनावर. महाराज पंक्तीला बसल्यावर सगळे सारखे जेवणारे नाहीतच, नाहीत ना. काही ओटाने खातात, काही मिटक्या मारतात, काही साधन करतात खाता वेळेस. तसे वानर होते ते. वानरांनी आपापली प्रक्रिया केली खाद्य खाता असताना. असं नाथबाबाने सुंदर असं वर्णन केलंय. टाईम बराच झालेला आहे, मला वाटतं थोडं आवरावं लागेल.
वन तृप्त मद्यपानी, उर्वरित मध्ये घेऊनी, खेळती मद्याची सिंपनी, आक्रमुनी येरा येरा.
म्हणून सांगितलं मद्य नामदारू.
पेनारा पेऊन मस्त झाला की ते त्या बाटली संगही खेळायची तयारी घे कारंजीवरी. तसं वानरांनी केलं मधुवन, ते दुर्ण पेऊन त्रस्त बनले आणि त्याची पुन्हा धुरवडी चालू केली. होळी तिथून पुढे चालू झाली मधुवनापासून. मग तर त्या होळीला काही बी जमत. माणसं म्हणतात ना रामायण लावा, पण होळीच्या आत आटपा. आणि पुढं श्रावण महिन्यात पोती लावल्यावर लोक नाही काय म्हणे. आता मी जवळजवळ तुम्हाला सांगतो, बारा भेटणार नाही बघा. ते म्हणतात महाराज कचराही दिदाड हे गो, ग्रंथ लगडारो काही कचराही दिदाड हे गो, पण करीन अंग हे तर मत जावं. मग किती 8 दिवसात हो नाही तर 9 दिवसात हो, पण करीन अंग कर मोकळी सोडत नाही. म्हणजे अशा प्रकारची पद्धत ही वानर ही असणारी होळी त्या मधुवनामध्ये साजरी केली. तिथून नाव लौकिकाला आली. केले कर्म तेच भोगा आले. जसं कर्म केलं तसं भोग भोगावा लागला.
येरा येरा पुढचे हानिती, येरा येरा पाठी लागती, एक पडती अडखळती, एक लोळती उन्मादे.
आणि एकदा या मधामध्ये मग्न झाला, आपली आपल्या लाठव नाठव गेले भावा भावदेची विजयी भोगू दशा. बरोबर आहे का नाही? आप परत आले नाही. त्यांनी एकमेकाचा शब्दाचा पोवाडा केला. भाऊ असला तरी खरा का आणि मेवना असला तरी रक्का. माणसं म्हणजे जवळ एक हाणलेच लग्नात, आम्हाला मध्ये आल्यावर करायचंय काय, फक्त वरारती काढ. म्हणून हा भेद केला नाही. ते नाही म्हणले हे संगतचे वानर आहेत, हाना याला. वानर वानराला हाणू लागले.
एक ते मधुपाना करती, एक ते कोशिंबिरीसी मध्य खाती, एक एकाचे मध्य हरिती, पात्र घेती सडोनी.
एकाने मद्य नामा रस प्राशन केला आणि ते रसाची मनाची मनी गुंती याला सेला. जसं लहान लेकर खेळायला लागले तर म्हणजे शिरा भात कढी हे वाढायला काहीच नाही, मनाचाच भात आणि मनाचीच कढी. तसं त्या अमृतपानाचं काही नाही. कोशिंबिरी मांडली, ही लग्नाची नाही बरं का, लमट ताक खायमध्ये माप ही नाही, अशी कोशिंबिरी म्हणून त्याचा उपयोग करू लागले वानर. हा,
एक रडती एक पडती, एक ते ठाई ठाई अडखळती, एक ते मध्यानंदे नाचती, एक ते गाती रामकथा.
नाथ बाबांनी सांगितलं काही रडतात तर काही पडतात, काही रडतात, काही पडतात आणि काही किंकाळ्या मारतात. हा रस आहे पहा, यवनाचा रस, मद्याचा रस, संपत्तीचा रस, आणि अंगामधल्या ताकदीचा तारुण्याच्या मिशेन गुमानी कोणाशी, हे काही रस आहे तर या रसामध्ये वानर आले.
एक ते रागी रुसती, एक ते ते बुजाविती, एक मध्य सुखे सुखावती, एक डुलती मधोन्मादे.
एक आनंदामध्ये डुलू लागले, एक आनंदामध्ये डुलू लागले, काही आनंदामध्ये नाचू लागले तर काही गाऊ लागले. गाता येणे तेने गावे, उगाच कुणी इवळू नाही. ज्याला गाता येतं त्याने गावं आणि ज्याला खाता येतं त्याने खावं. माणसं म्हणतात ते खायला सोपे, पण ते सुद्धा पचवीत आलं पाहिजे.
एक उन्माद काव्रती अति दीर्घ हाका देती, एक ते गोड गोष्टी सांगती, एक विद्वसती वनायका.
काही मोठ्याने एकमेकाला हाक मारायचे तर काही गुज सांगायचे, हिथं ते सांगावे, काही गुज गोष्टी सांगायचे, काही उगाचच फापाऱ्या मारायचे. तुला माहिती आहे का फलाण्याला 1 लाख अनुदान आलं, मी तो बघितलं का बापक्या अंदाज पण ते. हस्ता नक्षत्रामध्ये, ओळीमध्ये हा शब्द गेला, हस्ता नक्षत्रामध्ये हत्तीच्या नक्षत्रात जे आकाशात ढग येईन का त्या ढगाचा अनुमानच नाही. गडगड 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 गड करावं, सूर्याचं प्रतिबिंब झाकावं, तेवढे वानर आकाशात होते. नाथबाबांनी लिखाण केलं,
वृक्ष मोडीती बांधणाऱ्या उलाटीती मध्य पात्रे, होडीती मध्य साधक यंत्रे वनचरे उन्मादे.
सांगितलं साधन झालं. साधनाचा त्याग कवा? साध्यता प्राप्त झाल्यावर. साधन हे कवर जोपर्यंत दिले इंद्रिय हात पाय कान तवर हे साधन. पण ज्या वेळेला हे साधन निकामी झालं बरा त्यावेळेला काय करता येणार आहे? आणि आता इथलं सोडा, पण काही काहीच्या गावगाव पोत्याला का नाही 65 वर्षाचे, 70 वर्ष, 75 वर्षाचे फ्री तिकीटच ऐकायला, त्याला नीट मांडी घालता येईना आणि जवळला ऐकू बी येईना. काय म्हणते रे ते, काही म्हणत नाही, ती मिसन लाव म्हणते. बरं ते जाऊ दे ऐकणारच, वाचणार सांगणाराची परिस्थिती ही, ज्याला नीट मांडी घालता येत नाही ते म्हणतो मला विलय वाचिता येत आहे पण मांडी घालता येत नाही. म्हणून सांगणाऱ्याच्या गळ्यात चांगल्या.
वानरी त्रासिले वनपाळ, दुःखे पळाले ते सकळ, दधी मुखापाशी केवळ आद्या बिबळ अति दुःखी.
म्हणून सांगितलं जेवढे राखणदार होते त्रस्त बनवले आणि मालकाकडे आले. संकट आल्यावर मालकाकडे यावं लागतं. आणि दधिमुख नावाच्या वानराला विचारणा करू लागले, मालक वनाचा विध्वंस झाला, आता काही आपलं खरं नाही. नवनाथ ग्रंथामध्ये चरपती नाथाने हेच केलं, इकडं रामायणामध्ये हेच केलं, ते नाथ चरपती हे सपाटी.
आमचे वानर वीर समस्त, मधुबनाते विध्वंसित, आम्हासी निवारित तीर्थ दुःखा विभूत आम्हा केले.
म्हणून सांगितलं वानर एवढे परेशान झाले, म्हणजे आमचंच आहे पण आम्हाला खाऊन, आपल्यात म्हण नाही का, आमचंच आहे वावर पण आम्हालाच खाऊन द्यायनात ना वर. आपण नाही पण महिला म्हणलं महिला कावळ्या कुत्र्याने उभं या पानलाय आम्हाला, आमचंच आम्हाला खाऊन द्यायना. तिथं कावळे कुत्रे जाते होय, कावळा एकदाच गेला फक्त पिंड शिवायला, पुन्हा कावळा तुमच्याकडं येत नाही. कावळा बिचारा म्हणला एवढीच चांगली जागा आहे, इथल्यासारखं खायला दुसरीकडे मिळत नाही. आपली म्हणते ना गावाला गेल्यावर लई मजा असती खरी खायची. अशा प्रकारे असणारा ते वानर आपलंच आपल्याला खाऊन देणार, असं वानराचं मन, अंगदाचं मन.
ना तालुक्या सुबत घाये त्या घायाचे भय काय, शिळा शाळ तळे पाहे झेलिले जाये तळपोटी.
म्हणून सांगितलं त्या वानराने हाणलं याच्यात नवल नाही, पण मोठमोठ्या शिळा पाषाण आपल्याकडे नाही का, म्हणजे दगड आणि धोंडे, म्हणजे नाव दोन आहे पण वस्तू एकच आहे. माणसं नाही का म्हणजे दगड धोंडे हाणले त्यांनी, धोंडे फक्त एकच महिना आहे मला वाटतं 3 वर्षात. आणि ज्याला ज्याला जावं आले त्याला पक्के धोंडे माहीत आहेत कसले ते, निबर बनवा का कच्चे ठेवा. हा म्हणून सांगितलं त्यावेळेला मोठमोठाले झाडं, मोठमोठाल्या शिळा आणि मोठमोठाले पर्वत वरच्या वरी झेलतात चेंडू सारखे. वानर बलवान कमी नव्हते. शक्तीमध्ये तुम्ही प्रसंग ऐकत असाल महाराज, 10 चौक 40 कोस ज्याची रुंदी आणि 5 चौक 20 कोस ज्याची उंची, एवढा पर्वत मारुतीने हातावर घेतला. हे ऐकणारला बरं वाटत नाही बरं का, सांगणारला वाटतं बरं, कारण ऐकणारला माहिती आहे आपलं हे पार्लेजी शक्तिमान 50 किलोच्या काट्यालाच पायऱ्या चढत नाही. ते 50 किलोचा काटा आणावं आटूमध्ये आणि असा पायरी चढताना नुसती बघती काय लावकी हात वारेवर ताकद वाढ याला म्हणायचं. ते म्हणतं मी लात हाणीन तिथं, पोराला बघायला गेला माणसं म्हणजे पोरग काय लात हाणीन तिथं पाणी काढी आणि वावर कोरडं वाही, मग कुठं लात हाणतं कुणाला माहीत.
हानी नीट जाणू आपण गुदे आली गा सुजोड जळ तुझ्या मधुबन गुद कंदन कोण सोसी.
राखणदार म्हणतात जळ तुझ्या त्या मधुवनाचा संघ. दाखवायच्या जागा असल्यावर दाखवता येतं मार दिलेल्या. काही काही अशा जागा आहेत की दाखवायच्याच नाही का, ते म्हणजे कुठं लागले बघू दिलं, ते मला दाखवासारखंच नाही. वानर राखणदार म्हणतात जळो रे बाबा तुझी नोकरी नको, जळो माझे कर्म वाया गेली कटकट. ही कटकट नगर आहे म्हणला, हे काय मार कमी का काय आहे, असे राखणदार.
गांड गुडघ्याच्या घादा उचेरी गाली धुंदता दधी मुखाशी दुःख सांगता सुजली दाविता निज बुदे.
म्हणून त्यांनी पहा दुःखाची माया वेडी महाराज, ज्यावेळेला ज्याच्या अनुभवाला येईल त्यावेळेला नाही ती जागा दाखवावं लागते डॉक्टरला. दाखविली त्या दधिमुख नावाच्या वानराला कुठं कुठं मार लागलेला आहे ह्या जागा दाखविल्या नाथबाबा चरणी.
तव त्वमुचा गादात दुःख सांगितले समस्त यावरी जो कार्यात कर्तव्यात विचारी.
म्हणून जेवढी घटना मधुवनामध्ये झाली मालक तेवढी तुम्हाला निवेदन केली, याच्यावर तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे ते तुम्ही ठरवा. वरून आपला वावर जाऊन द्यायचं आहे का कुठं कोर्टात दावा द्यायचा आहे हे तुम्ही ठरवा. राखणदार असणार चरणी लागला.
ऐकोनी वानराचे वचन दधिमुख क्रोधाय मान वानर सैन्यास परतून आले परतून मधुवना.
म्हणून वानरांनी एवढा त्रास देऊन असणारा मार देऊन पुन्हा मधुवनामध्ये वानर परत आले. माणसं म्हणतात ना महाराजांनी असलं नाही वागाय पाहिजे. मग हे तर रामाचे भक्त होते ना. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, शिंक डांबरी खोकला इतका वेळ वाया गेला. एवढे असून बी त्या राखणदारला कम मारलं, कारण राखणदार हा कंटक आहे, कंटक ह्या कर्माचा कंटक आहे. जोपर्यंत अहमपणा देवामध्ये मी, जोपर्यंत मी संपत नाही तोपर्यंत हे कर्म बाजूला जाऊन देत नाही. इकडे सांगतात अहम सोहम आणि कोम, पण त्रिपुटी मावळली कवा? मी माझ्या हरपले त्यावेळेला त्रिपुटीचा लोप. तुमचं काहीच नाही हरपलं. पाच कर्म इंद्रिय बी संगत आहे, ज्ञान इंद्रिय बी बरोबरच आहे, आणि मनाची पाटील तर कुंकड पळते हेही सांगता येत नाही. मग गेलं काय? म्हणून हा अहंकार त्यागण्याकरता भक्तिरूपी भक्त साधकाला हे आचरावं लागलं. नाथबाबांनी लिखाण
अंगद हो का राजसुत हनुमंत हो का अति आप्त राजाज्ञाचे उल्लंघित ते समस्त दंडिल.
म्हणून उच्ची राजांनी मनात ठरवलं रामाचा दास्यत्व भक्ती माझा हनुमंत असो, की अंगद राम भक्त असो, महाराज कसला बी असो, पण कमीत कमी गावात आल्यावर सरपंचाला मेंबरला तरी राम राम करायला पाहिजे ना. लई ताट्यात चालल्यावर कशाचा महाराज? कोण म्हणतं? वृक्ष राजवाना. जरी हे असणारे महाराज असले पण ह्यांना आज्ञेचं पालन करावं लागेल. 2 तास कीर्तन करावं लागेल. सेवके करावे सांगितले काम. अशा प्रकारचा विचार कुणी केला? वानट्या असणाऱ्या वृक्षराज वानरांनी. आता जाऊन सुग्रीवाला सांगू, अशा प्रकारचा ऋष्यमुख वानर बोलू लागला.
वाली सुग्रीवाचा पिता वृक्ष राजा दारव्याचा, मी यवनाचा रक्षिता, कपी समस्ता कलेसे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय. म्हणून सांगितलं, मी वनाचा राखणदार, या वनाचा मालक वाली आणि सुग्रीव, त्याचा बाप वृक्षराज, एवढ्या मोठ्याच्या वावरात याचा पाऊल आलाच कसा? मग ते राम भक्त असला तरी दिंडीने वाकण मारायचं, त्यांच्या दारात जायचं नाही. रामायणामध्ये दिंडी काही काही झाल्यावर नाहीत ना ओवाळी, पुढे गेल्यावर पाटण चौरंग आम्हाला ओवाळायचं, राहू दे आता उद्या ओवाळा. 6 महिने संपले तरी मेळ लागत नाही. हे नाही. मग अशा प्रकारे त्यांनी सांगितलं, त्या मालकाला विचारू काय करते ते बघू.
त्याही मजन पुसता राजा त्याही न घेता, किलू मधुनासी उद्वता त्या समता दंडीन. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम.
म्हणून सांगितलं, या वनाचा विध्वंस जर आज्ञेच्या व्यतिरिक्त केला असेल, राजाची आज्ञा आहे, राजाने बोलावून प्रजेने चालावं. यांनी असताना सुग्रीवाची आज्ञा घेतली नाही. बरं, मग आम्हाला राखणदाराला तरी विचारायचं ना, त्यांनी आम्हालाही विचारलं नाही. मनानेच आतमध्ये जाऊन वनाचा विध्वंस केला. महाराज वन कोणचं आहे हे सांगायला टाईम नाही, नाही तर देहातलंच वन आहे. हे मधले जे आहेत ना विकार, हेच वन आहे. ह्या वनामध्ये आनंद, मधुवन, हे आनंद, छंद, क्रोध, काम याच्या बाजूला काही नाही. रामायणाच्या देहावरच आहे. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकला अशी. सर्वा गती राम देहा देही एक.
ऐसे सांगोनी बनकरासी, क्रोध आला दधी मुखासी, दंडिले माझ्या सेवकासी, मी त्यासी दंडीन.
हा श्रीराम काय काय जवळ आहे
नाही त्यांचं खरं त्याला वाटले पाहुणे मंडप जर आवाजानं उडून गेला आपल्या दोघाला भरून द्यावं लागेल.
म्हणून सांगितलं हा दंड, हा भेद, हे कर्म तर आम्हाला भोगावं लागेल.
जरा मोठ्याने म्हणा.
या कर्माचा बदला मिळाल्याशिवाय जमणार नाही. बदल्याचं दुनिया कुणाची बघा, काही हो, एकदा बदला घ्यायचाच आहे आपल्याला. कोण हा वानर असणारा रकंदार राजा पुन्हा असणारी सजा देऊ असं मनोगत.
आई कोणी दधी मुखाचे बोल वानर वीर वनपाळ घेऊनी शिळा शाळ ताळ सन्नद सकळ चालिले.
म्हणून त्या असणाऱ्या वानर द्यायला वनात मालकाने केलं.
श्रीराम जय राम जय जय राम.
मालकाने ठरवलं, मधुवनामध्ये आले. कुठे आले? मधुवनामध्ये. वानरांना विचारायला की बाबा कुणाच्या परवानगीने तुम्ही हे काम केलं,
शब्द उच्चार नको आता, हे शब्द उच्चार वाचायचं आपण.
कुणाच्या परवानगीने तुम्ही या ठिकाणी चोरी केली असं विचारू लागले.
हे वाचू सगळ्याची.